अध्यक्ष महोदय, या निमित्ताने आपलं लक्षच होतं तरी देखील सभागृहाच्या लक्षात आणून देतो, चार मिनिटं प्रश्न चालला. सभागृहामध्ये सदस्यांना माझी विनंती आहे, प्रश्नोत्तराच्या तासामध्ये हा पुरवणी प्रश्न असतो, फार तर तीस सेकंदात एक मिनिटात हा विचारला गेला पाहिजे. चार मिनिटं जर प्रश्न चालला तर प्रश्नांना न्याय मिळत नाही. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने आपलं लक्षच होतं तरी देखील सभागृहाच्या लक्षात आणून देतो, चार मिनिटं प्रश्न चालला. सभागृहामध्ये सदस्यांना माझी विनंती आहे, प्रश्नोत्तराच्या तासामध्ये हा पुरवणी प्रश्न असतो, फार तर तीस सेकंदात एक मिनिटात हा विचारला गेला पाहिजे. चार मिनिटं जर प्रश्न चालला तर प्रश्नांना न्याय मिळत नाही. तरी सगळ्या सभासदांनी मला असं वाटतं याची नोंद घेतली पाहिजे.
आपल्याला विनंती आहे की बऱ्याच वेळा कधी कधी एखादा मंत्री वरच्या सभागृहामध्ये गेल्यावर मंत्री उपस्थित नाही, मंत्री उपस्थित नाही असा विषय होतो आणि आमची जबाबदारी आम्ही केलंच पाहिजे, राहिलंच पाहिजे, परंतु विरोधी पक्षामधले कोणी हजर नाही, त्या संदर्भात नोंद घ्यावी.
कोरम आहे सभागृहात. आता कोणी सभागृहात यावं, किती बसावं हे त्यांनी त्यांनी ठरवायला पाहिजे. मला कोरम बघायला लागतं, तो कोरम आहे.
अध्यक्ष महोदय, ही जी निविदा प्रक्रिया झाली ती जास्त दराने आल्यामुळे अध्यक्ष महोदय खूप साऱ्या लोकांनी, लोकप्रतिनिधींनी आपल्या तक्रारी केल्या आणि अध्यक्ष महोदय त्यावेळेस अ, शासनाकडनं पण आपण अ, महानगरपालिकेला यासंबंधीचं अ, पत्र पण दिलं की ह्या निविदेसंबंधीची अ, कारवाई अ, चौकशी करून ही कारवाई करावी आणि त्याप्रमाणे महानगरपालिकेने ही निविदा अध्यक्ष महोदय रद्द केली. अ,
डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.